Royal. <laughs> but royal you got me, but uh, the am meh, nothing's oil. through stride him, through the hustle, through a fight. Who doubts the future? Maza distal full bright. Oh. Second hand phone, real but of viral. Local hustle, but me hustle, but final cycle, what a fruit a mite. But they got fortune okay, n it was not so far and middle class boy, but uh, i vision my royal. But shot you got me, but the mean oil through the oil. through the hustle, through a fight. Who doubts the future? Maza distal full bright. सर्वे मित्रांनो काय होणार मी पण तो वेट कर परत गपनात चालले मी स्टेज पासून वर्ल्ड टूर क्लास 2 पण ना मी आहे फॉर श्योर हर विदा नोबल्स का लो क्राउडवर सी वेल्स क्लास रॉयल este ya está, le di salir. Second hand phone, one real but Look, the has a final fortune again. was not so far. Second hand phone, vision as a royal. But put the hand the oil. Through struggle, through hustle, through fight. Who doubts future, the full bright Second hand phone, one real but Look, has मित्रांनो आता आपण चाललोय मार्केट ला मस्त आमची लाक्षी मम्मी मी चाललोय मार्केटला भाजी चल साक्षी तर मित्रांनो आता आपले डबल लावून झालेले तर आपल्या आजच्या स्पेशल मेनू आहे मिक्स व्हेज मस्त पैकी क्वालिटी बटरवालो जरा राईस मस्त पैकी सांबर तर डबे पण लावून आपले शकतो तर डबे लावून घेतले फटाफट मन गाला सूर आता मन ग साक्षी तर मित्रांनो आपल्या घरात देवपूजा करायची चालली कारण गेले नऊ दिवस झाले पूजाच केली नव्हतीच तर आमची साक्षी या देवपूजा

देवा रांगोळ घालून झालेली आहे आपली तर आपला घटबा केवढा आलाय कोणाकोणाचा आलाय सांगा नक्की कमेंटमध्ये मध्ये तर आमची साक्षी देवपूजा झालेली आहे कोणाला तर दे। देवापत्ती लावते बघा तुम्ही कशी आहे कुणाला लावायची शिकायचं असेल तर आमच्या साक्षीकडे ट्रेनिंग घेऊ शकताय रांगोळी तर एकदम भारी काढते ना मित्रांनो की डाळ आहे नुसत बोलू शकता तुम्ही इकडं मिक्स व्हेज खतरनाक मध्ये स्पेशल मेनू आहे आणि इकडं जेरो मस्त पैकी जे मिक्स जेरा राईस आणि डाळ काय नाही कुठल्या शेवटे उल मी तर राहा मित्रांनो आता चालूया पण डोबी द्यायला तर टूबी द्यायला जाऊया पटाफट तर मित्रांनो आपल्या आता सर्व डोबे देऊन झालेले आहे तर उद्यापासून आपलं नवीन चॅप्टर चालू होत आहे युग चॅप्टर लिफी बिगिनिंग तर मित्रांनो आपल्या आता सर्व डबे देऊन झालेले आहेत तर उद्यापासून आपलं नवीन चॅप्टर चालू होत आहे युग चॅप्टर लिहती बिगिनिंग